या तुम्ही या इथे बसा.
सन्माननीय व्यासपीठ,
तिकडे
व्यासपीठावर उपस्थित या गावच्या प्रथम नागरिक सौ गीताताई गवारी पाटील सरपंच महोदया, तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच श्री संजयजी हमरे, आश्रमशाळेचा शिक सर्व मुख्याध्यापक शिक्षकवृंद, आरोग्य आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी आणि तसेच इथे उपस्थित सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, योग आज आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करत आहोत.
तुमचं.
हा आपला अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. योगाबद्दल बऱ्याच लोकांचा समज असा आहे की योग हा एक व्यायामाचा प्रकार आहे, पण योगाचा एवढा संकुचित अर्थ नाही. योग ही भारताने जगाला दिलेली एक वैभवशाली अशी देणगी आणि परंपरा आहे. योग जर आपण म्हटलं तर योगाने आपल्या तनाची आणि मनाची शुद्धी होते. योगामुळे आपलं शरीर बळकट राहतं, आपलं मन चांगलं राहतं. त्यामुळे योग फक्त व्यायाम नाही. योगाचा जर तुम्ही आणखी जास्त अभ्यास केला किंवा त्याच्यातलं जर माहिती घेतली तर पतंजली ऋषींनी त्यांच्या योगसूत्र या ग्रंथामध्ये योगाचा अष्टांग वर्णन केलेलं आहे. योगामध्ये त्यांनी योगाचे आठ अंग सांगितलेले आहे. त्यामध्ये पहिला अंग यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी हे जे आठ अंग होय. हे जर माणसाने अंगीकारले तर माणसाचा सर्वांगीण विकास होतो. शरीराबद्दल शरीरासोबत मनाचा सुद्धा विकास होणं, मन सुद्धा स्थिर असणं गरजेचं आहे आणि हे साध्य करायचं असेल तर योगा आपण केला पाहिजे. योग या शब्दाचा एकदम सोपा साधा अर्थ संस्कृत संस्कृत या धातूपासून, युज धातूपासून योग हा शब्द तयार झाला आहे. युज म्हणजे जोडणे. योगाचं काम आहे की मन, आत्मा आणि शरीर यांना जोडणे आणि एक बॅलन्स माणूस तयार करणे, मानव तयार करणे. म्हणून आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये एक सम्यक बॅलन्स साधायचा असेल किंवा समत्व साधायचं असेल तर आपण सगळ्यांनी योगा केला पाहिजे.